नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल मैदान दहिवडी येथे संपन्न होत आहे. या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ता महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती काढत आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो कंदूरचा राजा आणि चिक्या हा एक उद्या टॉपचा पायरा झाला आहे. तो ती गाडी नक्की मित्रांनो कोणत्या गटात पळणार, तर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरती मित्रांनो उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला चिक्या आणि कंदूरचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो वेगाचा शेवटसुद्धा मित्रांनो उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक एकवरती पब्लिकने चिठ्ठी निघाली आहे. तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका एकादश बकासुर नक्की कोणत्या गटात, तर मित्रांनो पहिली चिठ्ठी अजून तरी गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातवरती निघाली आहे. गट क्रमांक सोळा तास क्रमांक सातवरती. त्याच्यानंतर मित्रांनो या गटात आपल्याला आपल्याला बकासुर पळताना दिसेल. आणि मित्रांनो सोन्या बावीस अकरा जगदीश बापू शिंदे यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरती. मित्रांनो पिस्टन मला वाटत नाही उद्याच्या मैदानात येईल, पिस्टन जरा आरामावरती आहे. त्याच्यामुळे मित्रांनो उद्या आपला सोन्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरून मिळतो मित्रांनो पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो हे आहेत काही टॉपच्या नंदींचे गट. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा बकासूरचा गट सांगतो, गट क्रमांक सोळा तास क्रमांक सातवरून मित्रांनो बकासूर आणि देवा हा पायरा मित्रांनो आपला उद्या पळताना दिसू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.